नमस्कार, माझं नाव सिया आहे. मी तुम्हाला आज मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत उद्यापनची माहिती कशी विधिपूर्ण करावी याविषयी सांगणार आहेत. जय महालक्ष्मी घटमांडणी ही विशिष्ट विधी व पूजेच्या स्वरूपात केली जाते. तसेच त्याचे विसर्जन उद्यापन करण्याचीही देखील विधी आहे. त्यामुळे तुमच्या घरी देखील यंदा महालक्ष्मी वैभवलक्ष्मीची पूजा मांडली असेल तर त्यात त्याचे उद्यापन करण्याची योग्य पद्धत मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. श्रावण महिना इतक्यात महत्त्वाचा आणि पवित्र हिंदू महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. या महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. या वर्षातील ती शेवटच्या गुरुवारी साजरा केला जाणार आहे. आजच्याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवार असल्याने सुवासिनी महिला हळदी कुंकूचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूपात स्त्रीला आदर करावा. चौथ्या गुरुवारी देखील पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करावी. महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी शेजारी असलेल्या सुवासिनींना हळद कुंकवासाठी आमंत्रित करावे. आपल्या घरी देवी आली असे समजून सुवासिनी बायकांना स्वागत करावे. सुवासिनी बायकांना बसण्यासाठी आसन द्यावे. त्यांनी देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी. त्यांना फळे द्यावी. त्यांना केळी एखादे फळ द्यावे. फूल, गजरा, महालक्ष्मीचे व्रताचे पुस्तक, एखादी भेट वस्तू द्यावी. त्यांची ओटी भरावी. भावपूर्ण नमस्कार करावा. यासोबतच उपवास केल्या असल्याने दूध किंवा सुवासिनी भोजन द्यावे. तुमच्या इच्छा असल्यास त्या दिवशी कन्यापूजन देखील तुम्ही करू शकतात. शक्य झाल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून शुभीभूत होऊन लक्ष्मी मातेच्या मनोभावाने पूजा करतात. लक्ष्मी व्रताची कथा वाचावी. देवीची आरती करावी आणि प्रार्थना किंवा क्षमा याचना करावी. आणि लक्ष्मी माते, मी मनोभावाने तुझ्या चार गुरुवाची पूजा व्रत पूजन केले, हे वास्तव्य कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावर राहावी अशी मनोभावाने प्रार्थना करतात. आणि हे व्रत करताना माझ्या हातून काही कळत न कळत जरी एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा कर व सदैव आमच्यावर तुझी कृपा राहू दे अशी प्रार्थना करा. त्यानंतर 3 वेळा आगमन पुरागमन असे बोलून गटातील नारळ उचलून ठेवा आणि दरम्यान गजरा फूल केसांमध्ये माळावी आणि दुर्वा नारळ वाहत्या पाण्यात विसर्जित करावी. सुपारी नारळ तुम्ही आहारात वापरू शकतात, पण कापड हे सुद्धा गरजूंना दान करू शकतात. काही जण नारळ लाल कपड्यात बांधून ठेवतात. गटामधील पाणी तुम्ही तुळशीच्या रुंदात घालावे. हळदी कुंकू तुम्ही देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावे. धन्यवाद.